रामाच्या चरित्राचं आचरण करून फळ मिळतंय आणि कृष्णाच्या चरित्रात केवळ उच्चारानं मिळतंय. एवढी मोठी ताकद आहे. म्हणून संतांनी रामापेक्षा कृष्ण चरित्रावर समारोप ठेवलाय. विढाला. कृष्ण चरित्राचं वैशिष्ट्य
काय?
पवित्र होईन चरित्र उच्चारे, रूपाच्या आधारे गोजरिया. कृष्ण चरित्राचा उच्चार केला आणि ते चरित्र देखील चरित्र ते उच्चारावे.
केले देवे गोकुळी.
चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. देवानं गोकुळात केलेल्या चरित्राचा उच्चार करायचा.
फायदा काय?
तारू भवसागरीचे सागर, भवसागर.
कसला सागर आहे हा?
भवसागर. भवसागर शब्दाचा अर्थ आहे संसार, अर्थात जन्म मरण. जन्म मरणासारखी खतरनाक परंपरा असल्या जन्म मरण रूपी संसार सागरातून आरामात तारून न्यायचं काम करतंय कोण? गोकुळातलं चरित्र. मग कोणी म्हणतील गोकुळातलंच का? त्याचं कारण आहे, देवाला ते चरित्र आवडतं.
काय?
गोकुळातलंच का? तर त्याचं कारण काय?
तुका म्हणे आवडी धरी, कृपा करी म्हणून, कृपा करी म्हणून, कृपा करी म्हणून.
तुका म्हणे आवडी धरी. कृष्णाला गोकुळातल्या चरित्राची का आवड आहे, आवड. आणि त्या आवडी पोटी कृपा करी म्हणून देव कृपा करतो. आता विचार करा, साधा व्यवहार आहे. प्रत्येक व्यक्तीला आपापलं चरित्र वर्णन केल्यावर आवडतंय का नाही आवडत? का अंग मोडून येते? हा?
अहो, कोणत्या बी माणसाला, आता ही छत्री आहे आमचा.
चरित्र वर्णन केल्यावर धनकूत येत आहे का बरं वाटतंय ना?
बरोबर. अहो जाहीर आहे ना, कोणत्याही व्यक्तीचं चरित्र वर्णन केल्यावर त्याला काय वाटतंय? बरं वाटतंय. आपल्याला आपलं आणि देवाला देवाचं, म्हणजे ज्याची त्याला आपापलं चरित्र काय होतंय?
काय पंडित महाराज, आवडतंय का नाही?
आवड. मग आता फरक उगा थोडा फरक काकाजी असेपर्यंत सांगून टाकतो. फरक किती आहे? उगा थोडा फरक.
किती फरक आहे?
बघा, देवाला बी देवाचं चरित्र आवडतं ना आपल्याला बी आपलं चरित्र आवडतं. फरक उगा थोडा फरक आहे. किती? आपल्याला आपलं पांढरं पांढरं चरित्र सांगितलं की बरं वाटतं. चकलीनं जर कुणी काळ्या चरित्राला हात घातला रे बाबा,
जमतंय का?
हा फरक आहे. चोरी, मारामारी, व्यभिचारासारखं चरित्र जरी वर्णन केलं तरी तुका म्हणे आवडी धरी, ही विशेषता आहे देवाची. आपल्याला जर वर्णन करायचं ठरलं, आपल्यामध्ये वर्णन जर चालू केलं, हे आमच्या गावचे महोदय ज्यांनी या गावच्या विकासास अथक परिश्रम करून विकासाची गंगा वळवायचं काम ज्यांनी केलंय ते हे आमच्या गावचे सुपुत्र आहेत.
कसं वाटतंय मग आता?
मला येईल का तिकडलं? बरं वाटतंय का नाही वाटत? वाटत. या महोदयाने गावचा दांडगा विकास केला, पण यांना सुसंस्कार लागावेत, यांनी परमार्थिक विषयाची वाटचाल करावी आणि म्हणून या महोदयांना मी ज्या ज्या ठिकाणी सप्त्याला घेऊन गेलो त्या त्या ठिकाणी यांनी नवा चपला बुटाचा जोड हाणला, चलत राहिले.
आता कसं वाटाय?
हा?
त्याच्यामुळं देवाला देवाचं चरित्र आवडतंय, पण थर नाही त्याला. म्हणून त्याच्या चरित्राचं वर्णन केल्याबरोबर केवढ्याही प्रकारचे दोष असू द्या, किती खतरनाक दोष असू द्या, त्या सबंध दोषाला क्षालन करत असली होईल. म्हणून पवित्र होईन चरित्र उच्चार. चरित्राचा उच्चार केल्याबरोबर तुकोबाराय म्हणतात पवित्र होणार. कोणतं चरित्र?
इदसे चरित्र केले नारायणे, इदसे चरित्र केले नारायणे,
महाराज म्हणतात ये म्हणजे या आणि दशा म्हणजे अवस्था. या अवस्थेत कोणत्या? रांगता आणि गोधने राखिता.
रांगताना
आणि गाई राखत असताना केलेल्या चरित्राचं वर्णन. आता रांगताना रांगत रंगली चोरित
रंगली रागत रंगली चोरित लोली
धरती गोदानी
रावण
बांधिती चरणी दिगाधानी
रावती चरणी
काय शोधे
यशोदे सागर.
ज्ञानोबाची गवळणीत ना म्हणतात देवाना रांगता रांगता चोऱ्या करतात. विचार करण्यासारखं. अहो रांगत पोरगण चोऱ्या करतात, त्याला कुणाच्या म्हणी येत? हा
रांगत कशाला चोऱ्या करील?
पण चाललं बरेच दिवस, पण पुढे गोपिकांनी बारकावा घेतला. पाहती गवळणी तवती पालती दुधानी म्हणती नंदाची पोरी आजी चोरी गेली खरी. अहो चोर कळला,
पण रांगत पोरग
हा किती राग येतो रांगतेवर माणसाचा हात वाहत नाही महाराज.
मग
आईला समजून सांगावा त्या बाईनं, अवघ्या मिळून गवळ.